या व्हिडिओमध्ये आपण रेशन कार्ड धारकांसाठी एक आनंदाची व दिलासादायक बातमी समोर आली आहे, त्याबद्दलची माहिती देणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. रेशन कार्ड हे सर्व भारतीय नागरिकांसाठी महत्त्वाचे कागदपत्र आहे. PAN card, Aadhaar card, driving licence आणि मतदान कार्डाप्रमाणेच रेशन कार्ड देखील एक महत्त्वाचे शासकीय कागदपत्र आहे. त्याशिवाय विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रांमध्ये रेशन कार्डचा समावेश असतोच. रेशन कार्डचा उपयोग फक्त स्वस्त धान्य मिळवण्यासाठीच नव्हे तर इतर महत्त्वाच्या कामांसाठी होतो. त्यामुळे कुटुंबातील सर्व सदस्यांची नाव रेशन कार्डमध्ये असणे अत्यंत आवश्यक आहे. अशातच रेशन कार्ड धारकांसाठी एक चांगली बातमी समोर आली आहे. आता महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत उपचारासाठी मिळणाऱ्या आर्थिक मदतीची रक्कम सरकारने 5 लाख रुपयांपर्यंत वाढवली आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे या योजनेचा लाभ आता सरसकट मिळणार आहे. फक्त केसरी व अंत्योदय रेशन कार्ड धारकांपुरती मर्यादित असलेली ही योजना आता राज्यातील सर्वच रेशन कार्ड धारकांसाठी लागू करण्यात आलेली आहे. केंद्र सरकारकडून आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना राबवली जाते. या योजनेतून लाभार्थ्यांना हॉस्पिटलमध्ये 5 लाख रुपयांपर्यंतचे मोफत उपचार दिले जातात. सर्वच रेशन कार्ड धारकांसाठी चांगली व दिलासादायक बातमी म्हणजे आता या योजनेचा केसरी व पिवळ्या रेशन कार्ड धारकांबरोबरच आता पांढऱ्या रेशन कार्ड असणाऱ्या लोकांना देखील लाभ मिळणार आहे. सरकार आता आयुष्यमान भारत योजनेच्या माध्यमातून पांढऱ्या रेशन कार्ड धारकांना देखील 5 लाखांपर्यंत फ्री म्हणजे मोफत उपचार देणार आहे.